शिक्षण संपल्यावर जेव्हा खऱ्या आयुष्याची सुरुवात होते तेव्हा आपल्या डोक्यात एकच गोष्ट असते, ती म्हणजे यशस्वी व्हायचं आहे. आणि यशाच्या व्याख्यासुद्धा अगदी फिक्स असतात. भरपूर पैसा कमवायचा आहे, भरपूर नाव कमवायचं आहे, मोठं घर, मोठी गाडी, फॉरेन ट्रिप्स, चांगला बँक बॅलन्स, हे सगळं म्हणजे यशस्वी आयुष्य. काबाड कष्ट करून, मेहनत करून आपण हे सगळं मिळवतो सुद्धा. आणि मग जशी जशी पन्नाशी जवळ यायला लागते किंवा पन्नाशी उलटते त्यावेळी कुठेतरी काहीतरी कमी वाटायला लागतं. आपल्यालाही कळत नाही की हे असं का होतंय. आणि त्यावेळी जाणवतं, आपण ज्याला यश यश म्हणत होतो ते तर आहेच, पण आपण जे एकटेच धावत सुटलो होतो ह्या आपल्या यशाच्या मागे, ते यशस्वी आयुष्य नाहीच आहे. यशस्वी आयुष्य म्हणजे आपल्या भोवताली असणारी आपली, आपल्यावर प्रेम करणारी खूप सारे माणसं, आपलं भलं चिंतणारी, आपल्या सुखादुःखात आपल्याजवळ उभी राहणारी, कोणत्याही वेळी आपल्याला कधीही एकटं पडू न देणारी अनेक माणसं, आपल्या हातात असणारे अनेक हात म्हणजे खरं तर यशस्वी आयुष्य. आणि हे कळेपर्यंत आपण इतके पुढे धावत जातो की कधीकधी त्या जागेवर आपण एकटेच उभे असतो.